Hello everyone, Saiyansh Kitchen रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट होणारी नवरात्री स्पेशल कन्या भोजन थाळी. तर त्यासाठी मी इथं रात्रभर भिजवलेले चणे कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत मीडियम फ्ले गॅसची मीडियम फ्लेम करून इथे ठेवून देत आहे. तर दुसऱ्या गॅसवर इथे लगेच प्रसादाचा शिरा करून घेत आहे. त्यासाठी इथे एक वाटी रवा मी असा थोडासा भाजून घेत आहे. त्यानंतर त्याच्यात एक चम्मच तूप टाकून त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजत आहे. तर हे रवा छान भाजल्यानंतर याच्यात सुक्या खोबऱ्याचा किस भाजायचा आहे, त्याला पण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे भाजल्यानंतर याच्यात गरम पाणी टाकायचं आहे आणि गरम पाणी टाकल्यानंतर याच्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आहे, एक छोटी वाटी साखर टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं दूध टाकायचं आहे आणि हे प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. त्यानंतर मी लगेच पुऱ्या तळून घेत आहे. पुऱ्या लाटून ठेवल्या होत्या त्या तळून तळून घेत आहे. त्या तोपर्यंत तर इथं कु कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होईन, चणे छान असे शिजलेले पण आहेत. त्यानंतर लगेच भाजी करून घेऊया. थोडेसे जिरे कोथिंबीर टाकायचे आहे आणि हे उकडलेले म्हणजे शिजलेले चणे टाकायचे आहे. त्यात कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही आहे. एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, गरम मसाला, धनिया पावडर, आमचूर पावडर आणि खोबऱ्याचा खोबऱ्याचा बारीक खीस टाकायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित पाच मिनटं वाफेवर ठेवून ही चण्याची भाजी आपली तयार झालेली आहे आणि झटपट होणारी नवरात्री स्पेशल कन्या भोजन थाळी पण तयार होणार झालेली आहे. तर ह्या पद्धतीनेच तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशी थाळी.